AY पुण्यातील हंडेवाडी परिसरामध्ये धर्मवीर आनंद दिघे Dahi Handi उत्सव सुरू आहे आणि या उत्सवाचे प्रमुख नाना भांगिरे आहेत. आपण जर पाहिलं तर एक मोठा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. गेल्या 10 वर्षापासून ही Dahi Handi होतीये. काय सांगणार तुम्ही या ठिकाणी डान्स करताय धर्मवीर आनंद दिघे दिंडी?
दरवर्षी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने मोठा उत्सव Dahi Handi उत्सव या ठिकाणी येत असतो. हजारो गोपाळ भक्त या ठिकाणी येत असतात. त्यांच्या भक्तिमय वातावरणात एक जल्लोषात सगळा आनंद घेतात. आम्ही बी त्या आनंदात सामील होतोय आणि खूप आनंद होतोय. आज हजारो गोपाळ भक्त या ठिकाणी आलेले आहे. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
वेगळं पण काय, अनेक तरुणाई दिसतीये, लेजर शो आहे, डीजे वेगळं पण काय?
डीजे मध्ये पूर्ण संपूर्ण लाईट सिस्टीम आहे, लेझर शो आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आकर्षक रोषणाई केलेली आहे. Dahi Handi ज्या ठिकाणी आहे त्याला विद्युत रोषणाई केलेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी Dahi Handi पथक येणार आहे, सलामी होतील, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी चालू होणार आहे. अभिनेते भाऊ कदंबे या ठिकाणी येतात आणि खूप आनंद होतोय. दरवर्षी एवढा मोठ्या गोपाळ भक्त येऊन मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आनंदामध्ये साजरा होत असतो.
गोपाळ भक्ताबरोबर तुम्ही नाचणार?
आवडतं असं नाचायला, सगळे आलं की उत्साह भरतो आणि जल्लोषात नाचूशी वाटतं आणि आज खूप आनंद होतोय. आज मोठ्या प्रमाणात
नक्की एक उत्साह जो आहे तो नाना भांगीर यांच्यामध्ये पाहायला मिळतोय.
मोठी गर्दी जी आहे तरुणाईची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक वेगळी एनर्जी गेले अनेक वर्ष या दहीहंडीतून या ठिकाणी येणाऱ्या तरुणांना, त्याचबरोबर जे गरजवंत आहेत त्यांना देण्याचं काम नाना भांगिरेच्या माध्यमातून करण्यात आलंय. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.